हे बघा, ही झाली कोथिंबीर वडी. आता थोड्या वेळ आपण गॅस बंद करून तिला बाहेर घेऊया काढून थंड व्हायला. थंड झाल्या की तिच्या वड्या पाडूया. इथं ठेवून देऊ थंड व्हायला. स्टॉप. हे तेलामध्ये सोडायची. घ्यायचं तळून. पाऊस आहे, आता काहीतरी करूया, कोथिंबीर वड्या बनवूया. पावसाळ्यात खायला छान लागतात, ओके नाही? माझ्या मुलांना खूप आवडतात. पण मी आहे सईची आजी, वडी बनवते पावसाळ्यामध्ये. ह्या उकडलेल्या असल्यामुळे आपल्याला पाहिजे तसं डीप फ्राय आपण करून घेऊ शकतो. झालं ना, काढून घेऊया.
रेडी आहेत कुरकुरीत यम्मी यम्मी टेस्टी कोथिंबीर वडी. बघूया आजीने किती छान बनवलेल्या आहेत.
कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत.
आता पहा कोथिंबीर वड्या
आता कोथिंबीर वड्या कशा झालेल्या आहेत ते आपल्याला टेस्ट करायला आता आजोबाच आहेत. आजोबा खाऊन सांगतील कशा झालेल्या आहेत कोथिंबीर वड्या.
मस्त आहेत ना? टेस्ट करून बघा. हे घ्या, गरम आहेत.
हे आता आजोबा खातील आणि आपल्याला सांगतील.